लक्ष्मी डीजी कर लो. हाँ, मालूम है, मैं कल ही उस दिन तो गाड़ी बनाया मैं पुट्टू मजा ना.
त्याचे भेटेल का बाहेर?
याच्यामध्ये रामनगर, रामनगर.
हा.
काल संध्याकाळी प्रियदर्शिनी चौक येथे रेल्वे पुलाच्या बाजूला प्रशांत माहूरकर हा व्यक्ती जखमी अवस्थेत आढळून आला होता. त्याला रुग्णालय येथे दाखल केले असता काही वेळाने त्याचा मृत्यू झाला. सदर प्रकरणामध्ये तपास केला असता यामध्ये काही घातपात असल्याची शक्यता निष्पन्न झाल्यामुळे सदर बाबीमध्ये आणखी तपास करून याच्यामध्ये एक आरोपीने त्याला त्याच्याकडील बॅग फोडण्याच्या दृष्टीने त्याच्या बॅग घेण्याच्या ह्याच्यासाठी त्याला ढकलून दिल्याचं निष्पन्न झालं. त्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. यामधील आरोपी भारत मडावी यास ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास रामनगर पोलीस स्टेशन हे करत आहे.